नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
आषाढ काव्य महोत्सव कविसंमेलन संपन्न. लोणावळा येथे मायमराठी नक्षत्र प्रतिष्ठान नागपूर आषाढ काव्य महोत्सव कविसंमेलन आयोजित करण्यात आले होते. यावेळी स्मृतिशेष केशवराव मारोतकर स्मृती काव्य स्पर्धा पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर राजन लाखे पुणे हे होते. प्रमुख अतिथी सुप्रसिद्ध कवयित्री प्रिया बापट गोवा आणि Satark Maharashtra न्यूज चॅनलच्या संपादिका रेखा भेगडे या देखील उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन मायमराठी नक्षत्र प्रतिष्ठानच्या अध्यक्षा विजया मारोतकर, सचिव मंगेश बावशे, कोषाध्यक्ष माधव शोभणे आणि सर्व पदाधिकारी यांनी केले. स्वागत मंगेश बावसे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर माधव शोभणे, मंगेश बावसे, प्रणोती कळमकर यांनी केले. यावेळी पाऊस, पावसाची रूपे, शेती, शिवार, शेतकऱ्यांचे प्रश्न आदी विषयावर कविता सादर झाल्या. परीक्षण माधव सटवानी, गणेश चव्हाण नागपूर यांनी केले. डॉक्टर अंजलीताई टाकळीकर, डॉक्टर साधना तेलरांधे, विजयाताई कडू, मंगलाताई नागरे, शालिनीताई कावरे, डॉक्टर मोनाली फोपरे, सुशीला कावलकर, संजीवनी काळे आदी कवयित्रींनी सहभाग घेतला. यावेळी प्रिया बापट यांच्या मुंगी उडाली आकाशी आणि आनंद डोह या ललित लेख संग्रहाचे आणि विजया मारोतकर यांच्या उन्मेषाचे नवीन वारे या कविता संग्रहाचे प्रकाशन झाले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्ञानेश्वर दुर्गुडे सरांनी मोलाचे सहकार्य केले. आभार विजया मारोतकर यांनी मानले.
सावळा श्रीरंग राधेच्या रंगात रंगला, सावळा श्री रंग. प्रेममय्या मंगल समया रिमझिमला घनवृंद, राधेच्या रंगात रंगला. मनमोहिता यमुना प्याली रसगंध.
तर हा जो आहे भाग की तुम्ही नागपूरहून इथे आला आणि नागपुराचं मला निमंत्रण आलं, त्यामुळे मला अतिशय आनंद झाला आणि मी प्रथमतः म्हटलं येस I will come. त्याचप्रमाणे आता सगळ्यांचा जो मला असं दिसलं तर त्यामध्ये आनंद हा पावसाचा जो आनंद आहे तो मला सगळ्यांमध्ये दिसला आहे. ज्यामध्ये ज्या कविता झाल्या त्यामध्ये पहिला पाऊस, पाऊस आनंद देतो, शेतकऱ्यांची होळी जिथे थोडंसं दुःख दिसलं आहे मला, गाते तुझीच गाणी, जगाचा पोशिंदा, यामध्ये पावसाचं जे सगळं हे जे वर्णन आहे तर हा महत्त्वाचा भाग आहे की हे पावसाचा जो आनंद आपण घेतो आणि पाऊस असा असतो की त्यामध्ये मला असं वाटतं की कविता म्हटली आणि जे त्यामध्ये पाऊस असला तर त्यामध्ये तीन भाग मुख्य असतात. एक म्हणजे वास्तवता, दुसरं म्हणजे अनुभवता आणि तिसरं म्हणजे कल्पकता. आता वास्तवता, अनुभवता आणि कल्पकता या तीनमधून जर आपण जायचा विचार केला आणि जर पाऊस हा एकच त्याच्यामध्ये सामान्य धागा, समान धागा घेतला तर वास्तवतामध्ये जेव्हा असतं तेव्हा वास्तवतामध्ये पाऊस फक्त येतो, दिसतो, कारण तो दिसतो. जसं मनात मन कुणाला दिसत नाही, लक्षात घ्या, मनातले वारे वाहत असतात, पण पावसाच्या धारा ह्या दिसतात, त्या म्हणजे तुम्हाला तुमच्या समोर त्या बरसतात. मग त्या पावसाच्या धारा बरसतात, जेव्हा बरसतात तेव्हा मयूर नाचतो. मग मयुराला वाटे नाचताना गावे, पिसारात फुलणारे स्वप्न असावे, पगात माझ्या रुंजून रुंजून ऐकून पावसाने यावे, पगात माझ्या रुंजून रुंजून ऐकून पावसाने यावे, असं होईल का? नाही. पावसाने पहिले येईल, पण मयुराला तसं वाटतं की आपण नाचतो म्हणून पाऊस येतो. पाऊस तसा येत नाही, तो पाऊस येतो म्हणून तो नाचतो, हे त्याला लक्षात यायला म्हणजे त्याला लक्षात येत नाही. पण आपण म्हणतो की पाऊस हा नाचतोय, चातक वाट पाहतोय, मयूर नाचतोय म्हणजे पाऊस येणार, अशी ती त्याच्या मागची कल्पना. तर हा जेव्हा पाऊस येतो, हा येतो तोपर्यंत ठीक आहे, पण पाऊस समजा आलाच नाही तर हाही एक भाग असतो. तो कोणाच्या तुमच्या ह्याच्यात कोणाच्या ह्याच्यात मला तो दिसला नाही की पाऊस आलाच नाही. सगळ्यांनी आनंद व्यक्त केला की पाऊस आला, रिमझिम पहिला पाऊस, आनंदित पाऊस, पण पाऊस आलाच नाही तर काय होईल? आठवा, पाऊस आलाच नाही. आपल्या नागपूरचेच यशवंत मनोहर म्हणतात, कालचा पाऊस माझ्या गावात आलाच नाही. त्यांचीच कविता आहे ती. मग पाऊस आला नाही तर काय? पाणी नाही, नीर नाही, आली आली आणि बाणी, वणवण फिरते घागर नाचते, मागते थोडं पाणी. बरसणारा बरसला नाही, आला गेला कळलं नाही, पुसली तोंडाला पाने, कोरड्यात ओलावा आला नाही. टक लावणी बघती डोळे, नभाला त्याची परवा नाही. टक लावणी बघती डोळे, नभाला त्याची परवा नाही. तळमळत्या जीवात तप्त रवीला सांगा कोणी, तळमळत्या जीवात प्राण नाही. इतकी ती अवस्था होत असते की जेव्हा पाऊस येतच नाही. आता पाऊस आला, पाऊस येत नाही, पण जेव्हा पाऊस येतो, ही झाली पहिल्यांदा मी तुम्हाला म्हटलं की वास्तवता, अनुभवता आणि कल्पकता. त्यामध्ये पहिल्यांदा वास्तवता जी आहे ही वास्तवता की पाऊस आलाच नाही. पण वास्तवता दुसरी की जे तुम्ही अनुभवता ती अनुभवता म्हणजे पाऊस येतो आहे, आला. मग आल्याबरोबर कोण आठवतो तुम्हाला? बालकवी आठवतात. श्रावण मासी म्हणा, श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती फळफळ शिरले, क्षणात.
करुणी ऊन पडे, वरती बघता इंद्रधनुचा वेली विणलासे मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी परिभासे. बघा, तुमच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आला. हा श्रावणाचा पाऊस जेव्हा बरसतो तेव्हा हा बरसलेला पाऊस हा आनंद देतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.